Shree Swami Samarth. देव म्हणतो, प्रिय बाळा, मला माहीत आहे की या जगात कुठेतरी तुझी स्वप्ने आहेत जो पूर्ण करण्यासाठी तू शांत बसून विचार करतोस आणि दररोज माझे ऐकतोस. आज मी तुम्हाला ही स्वप्ने पूर्ण करण्याची शक्ती देणार आहे. ती शक्ती तुमच्या आर्थिक, मानसिक आणि शारीरिक कोणत्याही स्वरूपात असू शकते. माझे नीट ऐका. जरी तुम्हाला माझे संदेश आवडत नसले तरी ते ऐकल्यानंतर तुम्हाला मिळणारी शक्ती तुम्हाला जाणवेल. मग कशाचाही विचार न करता जगाच्या प्रत्येक समस्येकडे दुर्लक्ष करून फक्त हा संदेश मनापासून ऐकत राहा आणि तुमची एक मोठी इच्छा पूर्ण झालीच म्हणून समजा. मी देव आहे आणि मी तुझ्यावर प्रेम करतो. मला तुमच्यासोबत राहायचे आहे आणि मला तुमची मदत करायची आहे. मी तुम्हाला प्रेम आणि मैत्रीने भरलेले जीवन जगण्यास मदत करू इच्छितो. बाळा, जर तू मला मदत केलीस तरच तुमच्याकडे या गोष्टी विपुल प्रमाणात असू शकतात. देव आज तुम्हाला म्हणत आहे की मी तुम्हाला या जगात सर्व काही दिले आहे, जे तुमचे कुटुंब, तुमचे मित्र, तुमचे पैसे, अगदी तुमचे आरोग्य देखील महत्त्वाचे आहे. परंतु सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तू माझा लाडका बाळ आहेस. तू माझ्याकडून एक भेट आहेस आणि तू आनंदी राहावे अशी माझी इच्छा आहे. माझ्या वचनाद्वारे आणि माझ्या देवदूतांद्वारे मला ओळखणे मी तुम्हाला शक्य केले आहे. आणि आता मी विचारत आहे की जेव्हा मी तुम्हाला सांगतो की देव तुमच्यावर प्रेम करत आहे, तुम्ही माझ्याशी सहमत आहात की नाही यावर माझे तुमच्यावरचे प्रेम हे अवलंबून नाही किंवा माझ्या निर्णयाबद्दल तुम्हाला ते सहज वाटते, परंतु माझे तुमच्यावरील प्रेम हे एक व्यक्ती म्हणून तुमच्या कामगिरीवर आधारित नाही, तर या जगात बदल घडू शकणारी व्यक्ती म्हणून तुमच्या क्षमतेवर आधारित आहे. तुम्ही या जगातील इतर कोणत्याही गोष्टीपेक्षा अधिक मोलाचे आहात. योग्यता तुमच्या कृती किंवा चारित्र्य वैशिष्ट्यावरून नाही ठरत, तर तुमच्या क्षमता आणि चांगल्या गोष्टी करण्याच्या क्षमतेवर अवलंबून असते. तुमचा इथे पृथ्वीवर एक उद्देश आहे आणि तो उद्देश इतर कोणत्याही व्यक्तीने कल्पना करू शकत नाही त्यापेक्षाही मोठा आहे. मी तुझ्यावर खूप प्रेम केले आहे. मी आजही तुझ्यावर तितकेच प्रेम करत आहे आणि आम्ही एकत्र नसलो तरीही तुझ्यावर प्रेम करत राहीन. मला माहीत आहे की माझ्या अनुपस्थितीमुळे तुमच्यासाठी काही काळ कठीण गेला आहे, परंतु हे जाणून घ्या की मी नेहमी तुमच्या बरोबर आहे आणि माझी उपस्थिती इतर कोणत्याही गोष्टीपेक्षा अधिक महत्त्वाची आहे. मी तुम्हाला हे जाणून घेऊ इच्छितो की जेव्हा मी तुमच्यासोबत असतो तेव्हा तुमच्यासाठी आणि तुमच्या सभोवतालच्या लोकांसाठी गोष्टी अधिक सोप्या होतील. तुम्हाला माझी उपस्थिती अधिक प्रकर्षाने जाणवेल आणि ते माझ्यासाठी आणि इतरांसाठी काय चांगले आहे या दिशेने तुमचे निर्णय घेण्यास मदत करेल. बाळा, कोणी तुला दुखावले तर निराश होऊ नकोस. सगळं ठीक होईल. मी सदैव तुझ्या सोबत आहे. देव आज तुला सांगत आहे, मला माहीत आहे की तुम्ही दीर्घकाळापासून आर्थिक आणि भावनिकदृष्ट्या संघर्ष करत आहात. तुमचे मन चांगले आहे आणि लोकांनी तुमच्यासोबत अनेक प्रकारे गैरवर्तन केले आहे. शत्रूने तुमचे मन गमावण्याचा प्रयत्न केला आहे. तुमच्या अनेक मार्गाने विश्वासघात झाला आहे, तरीही तुम्ही ठामपणे उभे आहात. तुझ्या वादळात तू अजूनही आहेस, कारण मी तुझ्या बरोबर आहे. तुमच्या विरोधात उभ्या केलेल्या कोणत्याही शस्त्राला मी यशस्वी होऊ देणार नाही. घाबरू नका. तुमच्या शत्रूच्या उपस्थितीत मी तुम्हाला आशीर्वाद देणार आहे आणि तुमचा विश्वास टिकवून ठेवा. पुढील येणारे हे असे वर्ष असेल की देव तुमच्या बाजूने सर्व गोष्टी बदलणार आहे. आता कदाचित तुम्ही तुमच्या स्वतःच्या बळावर घडू शकला नाही, परंतु देव तुम्हाला तुमचे स्वप्न पूर्ण करायला लावणार आहे. तुम्ही जो विचार केला होता त्यापेक्षा ते खूप मोठे होणार आहे आणि ते तुमच्या कल्पनेपेक्षा लवकर घडणार आहे आणि तुम्ही स्वप्नात पाहिले होते त्यापेक्षा ते अधिक फायद्याचे ठरणार आहे. देव काम करत आहे यावर तुमचा विश्वास ठेवा. हा विश्वास ठेवा की तो सर्व काही बदलत आहे. तुमच्या चांगल्यासाठी हे लक्षात ठेवा की हे देवाच्या कृपेचे वर्ष आहे आणि त्याने तुमच्यासाठी ठेवलेल्या प्रत्येक आशीर्वादापासून तुम्ही फक्त एक पाऊल दूर आहात. तुमच्या डोळ्यात पाणी येत असेल तर देव बोलत आहे हे जाणून घ्या. या संदेशाद्वारे थेट तुमच्या दुःखी आत्म्याला तुम्ही फक्त या संदेशात गुंतवले आहात असे नाही, तर देवानेच तुम्हाला त्याकडे नेले आहे. तो तुम्हाला हे जाणून घ्यायचे आहे की तो आता तुमच्यासाठी मार्ग काढत आहे. तो आजारावर उपचार करत आहे. तो तुम्हाला अशी संधी देणार आहे जी तुम्हाला कधीही मिळाली नाही. तो तुमचे ताणलेले नाते बरे करणार आहे.
विश्वासात राहा, कारण तुमची प्रगती येत आहे. तुम्ही ज्यासाठी प्रार्थना करत आहात आणि देवावर विश्वास ठेवत आहात त्या प्रत्येक गोष्टीच्या तुम्ही खूप जवळ आहात. आज हे मला कुणाला तरी सांगण्याची गरज वाटली, कारण तुम्हाला जे वचन दिले होते ते सर्व तुम्ही प्राप्त करण्याच्या अगदी जवळ आहात. यावर शंका घेऊ नका. देव इथे आहे आणि तुम्हीच ते अनुभवू शकता. देव सर्व काही पाहत आहे. तुमच्यासाठी काहीतरी खास घडणार आहे. देव आज तुला सांगत आहे, मला माहीत आहे की तुम्ही सध्या तुमच्या आयुष्यातील कठीण काळातून जात आहात आणि तुम्ही अनेक परिस्थितींना आणि खूप भावनिक वेदनांना सामोरे जात आहात. असे दिसते की आपण एका वाईट गोष्टीतून जाण्यापूर्वी दुसरी दुःखी गोष्ट घडते. मी अजून तुझ्या भोवती वादळ निर्माण करत नाही, तर त्यामुळे बेहोश होऊ नका. मी तुम्हाला अशा क्षेत्रांमध्ये बळ देत आहे जे तुम्ही सध्या पाहू शकत नाही. आपण आणि मी एकत्र यातून मार्ग काढू, जसे आपण नेहमी करतो. सगळे काही ठीक होईल. देव तुमच्यासाठी खूप दिवसांपासून बंद असलेले दरवाजे उघडणार आहे. तुमच्या आयुष्यात अचानक चमत्कार घडतील. आशीर्वाद आणि उपचार सोडले जात आहेत. तुमचे उत्पादकता आणि समृद्धीचे सर्वात मोठे दिवस क्षितिजावर आहेत. आशा सोडू नका, पुढे चालत राहा. देव आज तुम्हाला सांगत आहे, तुम्ही लवकर एक वेगळी चमत्कारिक अनुभव अनुभवणार आहात आणि ते उपचार, यश, आरोग्य, विपुलता, समृद्धी, प्रेम, आनंद, शांती आणि महान आनंद यापैकी एक असेलच. तुम्ही अधिक सामर्थ्यवान, हुशार आणि परिपूर्ण व्हाल. जे लोक तुम्हाला दाबून ठेवण्याचा आणि त्रास देण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांच्याशी शांततेत राहा. त्याचेच प्रयत्न उलट होणार आहेत, कारण स्वामी म्हणतात, शत्रूने तुमच्यासाठी जो सापळा रचला आहे त्यात तेच स्वतःच अडकतील. आपण पाहू शकत नाही अशा प्रकारे देव कार्य करत आहे. ते विरोधासारखे दिसू शकते. सत्य हे आहे की तुमच्या प्रगतीसाठी देवाचा हात आहे. मला माहीत आहे की तुला पुढे जाणे कठीण आहे, पण हे जाणून घ्या की मी तुटलेल्या मनाच्या जवळ आहे. मी तुझ्या जखमा बांधून त्यांचे रक्षण करीन, जेणेकरून तू बरे होशील आणि उपचार प्रक्रियेस वेळ लागेल. पण जसे तुम्ही दररोज माझ्या सानिध्यात येता तसतसे तुम्हाला उठण्याची आणि मी तुमच्यासाठी ठेवलेले प्रेम, आशीर्वाद आणि नशिबात जाण्याचे सामर्थ्य मिळेल.
तुमचे सर्व आशीर्वाद सामायिक करून आणि तुम्हाला मिळालेल्या शहाणपणानुसार तुम्ही अधिक बलवान, शहाणे आणि जीवनाने परिपूर्ण असाल. देव आज तुम्हाला सांगत आहे, मी तुम्हाला अंधारकारमय वेळेतून बाहेर आणीन आणि तुमच्या प्रचार करण्यासाठी त्याचा उपयोग करेन. माझ्या मुला, मोठ्या अपेक्षेने माझ्याकडे ये. मी तुमचा देव आहे हे जाणून मी तुम्हाला निराशेतून बाहेर काढत आहे. मी तुम्हाला मर्यादेतून बाहेर आणत आहे. मी तुम्हाला अशा पूर्ण आणि अनुकूल ठिकाणी आणत आहे जे पूर्वी कधीही नव्हते. विलंब संपला आहे. या महिन्यापासून अगदी निवांत राहा. कसलीही काळजी करू नका. मी तुमचा प्रभू आहे. माझ्यावर विश्वास ठेवा की तुम्ही मला जे करायला सांगितले आहे ते मी करत आहे. देव आज तुला म्हणत आहे, मला माहीत आहे की तू सध्या खूप संघर्ष करत आहेस. मला माहीत आहे की तुमची आर्थिक स्थिती वाईट आहे. मला माहीत आहे की आयुष्य तुमच्यावर फेकत असलेल्या सर्व गोष्टींना सामोरे जाण्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न करत आहात. मला माहीत आहे की तुला कधी कधी हार मानावीशी वाटते, पण तू माझ्यावर अवलंबून राहावे असे मला वाटते. मी तुम्हाला मार्ग दाखवेन, कारण मी मार्ग आहे. त्यावर तुझ्या नावाचा आशीर्वाद आहे. मी तुमच्या मार्गाने चांगले आणि मोठे आशीर्वाद पाठवत आहे. तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप काही सहन केले आहे. तुमच्यावर अन्याय करून लोक तुमच्यापासून दूर गेले आहेत, पण मी म्हणतोय ते फक्त महत्त्वाचं आहे. माझ्या मार्गावर राहा. मी तुला परिपूर्ण होण्यासाठी निर्माण केलेले नाही, तर मी तुला विश्वासू राहण्यासाठी निर्माण केले आहे. तुम्ही सहमत असाल तर स्वामी समर्थांचे नामस्मरण करा. तुमची सर्व संकटं नष्ट होणार आहेत. तुमचं नशीब चमकणार आहे. Shree Swami Samarth. Jai Jai Swami Samarth.